हॅलो गाईस, कशात तुम्ही? हसताय ना, हसत राहा, कारण की हसण्याने पावरवरती. Yes, to welcome to Aai and Hruday channel.
Yes, hello, कसा आहे हृदयांश?
चांगला.
चांगला. येस. तर welcome to Aai and Hruday channel. तर तुम्हाला आजचा दिवस, उद्याचा दिवस खूप खूप आनंदात जाओ. तर आज मला सुट्टी आहे आणि आम्ही कुठेतरी चाललो आहे.
सांगू?
नाही.
सिन्नर.
हां, ठीक आहे, सिन्नर. पण कशासाठी चाललोय हे तुम्हाला पुढे समजेल. हां, सांगून दिलंस हृदयांशनी, काय करणार, शूटसाठी चाललो.
पण कोणता शूटिंग ते तरी माहित नाही.
अच्छा, तर गेस करा तोपर्यंत आम्ही पोहोचतो. ओके.
सो चलो निकलते.
आमचं सगळं आवरून झालेलं आहे आणि आम्ही निघतो आहे. तर तुम्ही तोपर्यंत गेस करून सांगा की आम्ही कशासाठी चाललो आहे सिन्नरला. आणि हृदयांशने सांगितलं की कशाचं शूट असणार आहे, तर ते बघूया. स्टे ट्यून.
आता आम्ही निघालोय.
कुठे निघाले?
इकडं.
हृदयांश आणि मामी तर फार गोड गोड दिसत आहे. हा, येस, आम्ही पोहोचलो सिन्नरला आणि आम्ही कुठेतरी चाललो.
गोंदेश्वर.
गोंदेश्वरला काय करणार?
फोटोशूट.
तर शिवजयंतीचं फोटोशूट करणार आहे. भारी दिसतंय ना?
जिजाऊ म्हणजे.
हा, ती पण जिजाऊच आहे, सेकंड जिजाऊ आहे हो ना. तर येस, शिवजयंती आहे आणि त्याच्याचसाठी आम्ही शूट करतो आहे आणि गोंदेश्वरला शूटसाठी चाललोय.
येस.
तर आम्ही पोचलो आहे गोंदेश्वर मंदिरला आणि गोंदेश्वर मंदिर हे प्राचीन काळातील महादेवाचं मंदिर आहे आणि इथे समूह मंदिरं आहेत, जे की आजूबाजूला जे दिसतं आहेत, तर त्याच्यामध्ये सूर्य, विष्णू, पार्वती आणि गणपती अशी चार मंदिरं आहेत आणि मंदिराचा परिसर हा खूप छान आहे. तर हे पुरातन विभागाने खूप छान पद्धतीने clean and neat and tidy ठेवलं आहे. तर असं म्हटलं जातं की दख्खन पठारावरील बहुतेक म्हणजे मोस्ट ऑफ सर्वच मंदिरं ही काळ्या दगडात बांधली आहे आणि हे मंदिर पण छान असं काळ्या दगडामध्ये रेखीव काम करून कोरलेलं आहे. खूप सुंदर आहे. तर आम्ही इथेच व्हिडिओज, फोटोज काही छानपैकी शूट केलं आणि सर्व आम्ही यूट्यूबला, त्यानंतर इन्स्टाला, व्हॉट्सअपला, फेसबुकला सर्वीकडे अपलोड केले आहेत. तर तुम्ही नक्की जाऊन बघा, तुम्हाला देखील आवडेल.
हा ना हृदयांश? तर येस, आम्ही गोंदेश्वर मंदिरला आलो होतो आणि मस्त असं शूट झालेलं आहे. तर तुम्हाला काही रील्स आणि काही व्हिडिओज बघायला भेटतील, तर ते आम्ही इथेच शूट केले, हा ना? तर नक्की तुम्ही एकदा गोंदेश्वर मंदिरला व्हिजिट करा, हो ना?
पण मग 6च्या आत.
हां.
तर इकडे आहे काय हृदयेश?
गोंदेश्वर.
येस, हे गोंदेश्वर मंदिर आहे आणि साईडनी चार चार जे छोटी छोटी मंदिरं आहेत. तर खूप छान असा परिसर आहे इकडे, हो ना?
हो, हे थोडं
मस्त आहे. आणि आमचं शूट खूप भारी झालंय ना?
इकडे नाही का ते बर्फ पडतो
हा
महादेवच्या इकडं.
हा
हा, तिकडचा असा जो मिडल मधला आहे ना तो सेम वाटतोय.
हा, येस.
तर आम्ही आलेलो आहे घरी. येस, तर आई आता बनवतीये माझा फेवरेट, हो ना मम्मी?
हो.
तर येस, आता आम्ही आलोय घरी आणि आता आम्ही जेवण करणार आहे. जेवणासाठी काय आहे आत्ताच तुम्हाला दाखवतो. सो मस्त चिकन आहे, तर मी आणि आई आज बनवणार आहे, हा नाही?
हा, हे खाली कर आता, कर. घे आता.
तो बाबा इकडे बसलेले मोन्याकडे. का रे मोनिया, काय मोनिया?
दाखव. अरे आईची व्हिडिओ घ्यायची. वाव, यमी यमी रा हृदयांश.
यस.
मोबाईल वितळून जाईल. नाही नाही. मामी काय करती?
मामी, मामी काम,
काम करती? काय काम करती मामी?
मामी हे कर.
<laughs> काकडीच्या काकड्या आहे का? <laughs> काकडीच्या काकड्या
तिला मी तर अजून काकड्या वगैरे.
एवढे. आणि हे हृदयांश काय का सर्च करतोय तर? चॉकलेट्स नको, नाही आता नाही.
घेऊन जाईल खिशात.
बघतीये तुझ्याकडे. हृदयांशला घाबरली ती. हृदयांश
खरंच ते मोकळं फिरत नाही हा.
तुझा चेहरा पाहून घाबरतो.
काय काय ते चंद्रपाल. अरे
नको, हृदयांश नको नको.
खेळ ना, काही नाही.
खेळेल पण मग नख लागेल तिचं. नको बेटा नको, चिडली ती.
मला माहितीये, घरातलाच तर सांगतात काय करायचं.
घरातला बनवायचं.
त्याला ऊस कसा तोडायचा ते सांग. उचटणी घ्यायची असते.
हा, मला सांगा रेसिपी.
पहिले ना काय असतं ते मॅगी कसं बनवतो आपण, तसं पास्ता घ्यायचे, त्याच्यात काय करायचं, पहिले पास्ता टाकाय नाही, पहिले पाणी उकळायचं आणि नंतर मग नंतर मसाला, मसाला नंतर मग तो पास्ता, मग आपण ते गोल फिरवायचं, गोल नसतं ते फिरवायचं, तसंच राहून द्यायचं 1-2 मिनिट. त्याच्यानंतर
म्हणजे बाहेरचा पास्ता आणायचा आणि तो घरी बनवायचा मॅगी सारखा.
नाही,
मग तो हेल्दी पास्ता का?
हा, आणि त्याच्यात सगळे म्हणजे सगळे जेवढे भाज्या ना त्याचे हर 2 तुकडे टाकायचे असतात.
कोण बोललं?
आणि त्या भाज्या साईडला काढून ठेवायच्या, फक्त पास्ता पास्ता.
हा, फक्त पास्ता खायचा.
नाही नाही भाज्या नाही, मग ते खायचं, मग गोल फिरायचं, लास्टला गोल फिरायचं.
नाही, पण तो खातो, तो खातो. हा,
मम्मा प्लीज दे ना.
ठीक आहे, उद्या.
येस.
झाली होती, झाली बघ आता. सेटिंग चेंज झालेली होती म्हणून ते तसं होत होतं. ए हृदयांश, आईचा फोटो दाखव, आईचा फोटो दाखव.
काय
गिफ्ट भेटले. अगं ड्रिल मशीन आणूनच करावं लागेल.
सांगितलं त्याला 10 वेळा, तो येतो येतो म्हणतो, येतच नाही.
आई, मम्मी किती भारी आहे.
हसती हसती ते.
हा,
सेकंड सुपरवायझर ना? का फर्स्ट?
Second, first.
First.
घरी आल्यावर काही घेतलंच नाही.
हा.
आपण जेवण केलं आणि सिन्नरवरून निघालो.
हा. येस.
हा ना?
आता आम्ही पोचलो घरी.
येस, घरी पोहोचले आणि खूप छान अशी आपली फोटोशूट झाला.
प्रवास.
<laughs> प्रवास पण झाला. प्रवासात झोपलाच होता तू.
हा.
ॲक्च्युली लेट झालं, अजिंक्य सोडवायला आला होता आजू मामा आमचा, आणि म्हणून आम्ही रात्री काही घेतलंच नाही.
येस.
आणि आता
गेट.
येस, तर आज आहे संडे आणि हृदयांशचा होमवर्क चालू. होमवर्क नाही, येस.
अभ्यास. त्याच्यानंतर मी खेळणार आहे. त्याच्यानंतर आम्ही बाहेर जाऊ.
ओके, मला पण थोडंसं काम आहे आता.
हा, ते कपडे द्यायचे.
येस, हृदयांशकडे अभ्यास करतो आहे आणि आज संडे असल्यामुळे माझी पण थोडीशी घरात काहीतरी आवरण्याचं चालू आहे. तर आता सगळ्यांनाच माहिती असेल की काय सुरू झालं आहे आता.
दिवाळी नाही, दिवाळी नाही, शिवजयंती.
शिवजयंतीचं पण शूट झालं काल. जसं म्हणजे काल आम्ही शिवजयंतीच्या शूटला गेलो होतो सिन्नरला आणि तिकडनं आलो तर लेट झालं होतं. हृदयांश पण झोपला होता आणि आज दिवसभर चालू होतं. तर आता वाजले 4. हृदयांश इकडे अभ्यास करतोय, स्टडी करतोय त्याचा, आणि मी पण थोडंसं आवरते आहे. तर आता उन्हाळा स्टार्ट झालाय आणि उन्हाळा स्टार्ट झालाय म्हणून आपल्याला थंडीचे कपडे आता मला ठेवून द्यायचे आहेत. तर मग त्याच्याचसाठी मी वरतून बॅग काढले आहेत आणि बॅगमध्ये जे पण आमच्या म्हणजे हृदयांशचे, माझे आणि हृदयांशच्या पप्पांचे जे पण थंडीचे कपडे आहेत तर ते सगळे मला ठेवून द्यायचे आहेत. तर ते व्यवस्थित मी क्लीन करून घेतलेत. ओके, मी ते ठेवते तोपर्यंत तू.
अभ्यास.
तर हृदयांशचे जे पण सगळ्या गोष्टी आहेत गरम किंवा मग असे कॅप्स वगैरे असतील तर मी ह्या अशा बास्केटमध्ये ठेवलेले आहेत आणि त्याच बास्केटमध्ये आता त्याचे जे जॅकेट्स आहेत ते मी घडी करून ठेवते आहेत. तर हे जॅकेट्स जे आहेत तर ते म्हणजे मी छान धुवून घेतलेत, वाळवून घेतलेत आणि कम्फर्टमध्ये टाकून व्यवस्थित टाकलेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी ज्या डांबर गोळी येतात तर त्या डांबर गोळी देखील मी टाकणार आहे, जेणेकरून पुढच्या वर्षी म्हणजे जे ठेवणीतले जे कपडे असतात तर त्यांना थोडासा स्मेल येतो, तर तो स्मेल नको यायला ह्याच्यासाठी मी ती डांबर गोळी पण टाकणार आहे.
ॲज अ वर्किंग वुमन म्हणून आपल्याला संडे हाच वेळ भेटतो आणि आपल्याला घरामध्ये देखील टाईम द्यायचा असतो. त्यानंतरून मुलांना पण टाईम द्यायचा असतो आणि स्वतःसाठी पण टाईम काढायचा असतो. तर माझं सर्व संडेला क्लिनिंग वगैरे चालू असतं. त्यामुळे सकाळचा वेळ हा सर्व घर आवरण्यात वगैरे किंवा जे पण आपल्या वीकली कामांमध्येच जातं. मग हृदयांची एक्झाम येणार होती म्हणून मग मी त्याला बोलली की मला थोडंसं कपाट आवरायचं आहे, तर तू अभ्यासाला बस, मी तुझा अभ्यासही घेते आणि माझं कामही करते. तर मोस्ट ऑफ माझं असंच असतं की संडेला जर मला थोडासा वेळ भेटला तर त्यामध्ये काही ना काही गोष्टी आपल्याला म्हणजे काही ना काही गोष्टी आवरायच्या असतात आणि त्या मुलांचा अभ्यास घेतात, मुलांना टाईम देत देत आवरल्या जातात. मला फार आवडतं. तर छानपैकी मी हे सगळी जी माझी जे जॅकेट्स वगैरे आहेत, थंडीचे स्वेटर्स आहेत, तर ते सगळे मी सॉर्टिंग करून घेतलेत. तर मला उन्हाळ्यामध्ये गाडीवर मी ज्यावेळेस जाते तर मला खूप सारे जॅकेट्स लागतात. तर ते जॅकेट्स मी एका पाऊचमध्ये बाजूला काढून घेतले आणि ते मी आता माझ्या कबर्डमध्ये ठेवणार, जे की मी उन्हाळ्यामध्ये वापरू शकते. आणि बाकीची जे आहेत म्हणजे जी माझी स्वेटर जॅकेट्स जे आहेत तर ते मी जसं सांगितल्याप्रमाणे मी वरतून बॅग काढली, त्या बॅगमध्ये टाकू राहिले. तर त्यामध्ये व्यवस्थित छानपैकी फोल्ड करून आणि व्यवस्थित घडी करून जर ठेवलेत तर आपले जॅकेट्स हे खूप छान राहतात. आणि जसं मी सांगितलं की आपण कम्फर्ट आणि इझी ह्या दोन गोष्टींमधून जर आपली विंटर जे क्लोथ्स आहेत म्हणजे जॅकेट्स असतील, स्वेटर्स असतील किंवा उलनचे जे कपडे आहेत तर ती त्यामध्ये काढून आणि छानपैकी उन्हामध्ये वाळून जर घेतली तर त्याचा बिलकुल वास येत नाही. आणि जसं मी सांगितलं तसं की डांबरची गोळी टाकून त्यात ठेवली तर खूप छान राहतात.
तर माझं आवरून झालं आणि आम्ही आलो खाली आता, है ना?
माझा अभ्यास झाला.
आता एक्झाम घेणार आहे मी त्यावर. ओके, मग आज मराठी डन होऊन जाईल. उद्या काय आहे हृदयांचं?
गॅदरिंग.
येस, तर उद्या आहे हृदयांचा ॲन्युअल डे आणि आम्ही सर्व जाणार आहोत. जाणार आहे ना?
तो 3 दिवसांचा ब्लॉग आहे.
शिवजयंती आजचा आणि उद्या.
आणि शूज बीज कोणते घालायचे?
स्पोर्ट्स शूज घालायला.
स्पोर्ट.